राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
खेड तालुक्यातील वाकी खुर्द फाट्यावर महामार्ग प्रशासनाने बनविलेला यू टर्न अपघाताचे केंद्रबिंदू ठरत आहे, अशी बातमी Maharashtra shahi news मराठीने नुकतीच प्रसिद्ध केली होती. याच दरम्यान पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील वाकी खुर्द फाट्यावर शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दुपारी अशोक लेलंड कंपनीचा टेम्पो MH 04 JK 7780 हा चाकण बाजूने येऊन वाकी खुर्द फाट्यावर वळण घेत असताना त्याचवेळी खेडच्या बाजूने येणारी चारचाकी क्रमांक MH 09 BP 8383 या गाडीने टेम्पोला जोरदार धडक दिली आहे. या भीषण धडकेत चारचाकी गाडीचे पुढील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने या कारमधील चालकाला कोणतीही दुखापत झाली नसून या अपघातात वाहन चालक सुखरूप आहेत. या भीषण अपघाताने रस्त्यावर मात्र मोठी वाहतूक कोंडी झाली होती, तर बग्यांची गर्दी झाली होती. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अपघाताची माहिती समजताच चाकण पोलीस प्रशासन, महामार्ग पोलीस प्रशासन यांनी अपघातस्थळी धाव घेतली आहे. या अपघातातील दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक व्यवस्था सुरळीत केली आहे. वाकी खुर्द फाटा हा अपघाताचा केंद्रबिंदू ठरला असून याच ठिकाणी अनेक अपघात होतात. येथील अपघातात अनेक निष्पाप व्यक्तींना आपले प्राण गमवावे लागले आहेत, तर अनेकांना अपंगत्व प्राप्त झालेत. हे अपंगत्व प्राप्त झाल्याने त्यांना नरक यातना सोसाव्या लागत आहेत. या ठिकाणी नेहमीच अपघात होतात, असे वृत्त Maharashtra shahi news मराठीने प्रसिद्ध केले होते. या ठिकाणी महामार्ग प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी योग्य ती उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे मत प्रवासी व वाहनधारक, चालक, मालक व नागरिकांनी व्यक्त केले. तरी महामार्ग प्रशासनाने लवकरात लवकर गतिरोधक बसवावे, सूचना फलक लावावेत, अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र भोर, खेड.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.